खोतवाडी ग्रामपंचायतीस नवीन घंटागाडीचा लाभ, लोकार्पण सोहळा संपन्न. खोतवाडी ग्रामपंचायत येथे पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून नवीन घंटागाडी खरेदी करून लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा परिषद सदस्य मान्य श्री प्रसाद खोबरे, लोकनियुक्त सरपंच श्री विशाल कुंभार, उपसरपंच सावंता माने तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी यासीन मुजावर सर, सचिन पवार, माजी सरपंच संजय चोपडे, गजानन नलगे, उत्तम सासने, राहुल कांबळे, रियाज चिकोडे, नरेंद्र पोटे, निर्मला खोत, देवकी शिंदे, सुजाता स्वामी, शिल्पा पवार, सारिका माने, मंगल मुसळे, तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद माने, वैभव पवार, बापू चोपडे, प्रभाकर शिंदे, पुंडलिक शिंदे, शुभम कांबळे, सतीश जुगळकर, स्वप्नील खोत, दत्तास्वामी, रवी सासने, बजरंग चोपडे, ग्रामपंचायत क्लार्क नानासो कांबळे, पत्रकार बंधू, ग्रामपंचायत कर्मचारी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नवीन घंटागाडी गावातील कचरा व्यवस्थापनासाठी उपयोगी ठरणार असून स्वच्छता मोहिमेसाठी ग्रामपंचायतीचा हा उपक्रम महत्त्वाचा.